नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिगंबर चव्हाण, बायोफॅक्टरी कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण पंढरपूर तालुक्यातील एकलासपूर या गावी द्राक्षेच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तरी त्यांनी बायोफॅक्टरी कंपनी काही उत्पादने वापरले आहेत, तरी त्या उत्पादनाचा फीडबॅक किंवा रिझल्ट त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
कैलास ताड.
आपलं गाव?
एकलासपूर.
आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो नऊ चौऱ्याऐंशी पंधरा.
बरं, ह्या वर्षी आपल्या बायोफॅक्टरी कंपनीचं तुम्ही काय काय प्रोडक्ट या बागेसाठी वापरले?
बागेसाठी बायो बायो एलम एस.
बे- बेलम एस वन.
बेलम एस वन.
आणि अजून एक?
आणि अकरा अकरा आठ.
आठ. बरं, ह्या बागा दिवस किती आहे आज?
अठ्ठावीसावा दिवस आहे.
अठ्ठावीस दिवस आहे. बरं, तुम्हाला हे हे प्रोडक्ट वापरल्यानंतर काय बदल दिसला?
बदल घडाची साईज आणि शेंडा भरपूर चाललाय, काळोखी.
काळोखी चांगली ना?
हा, काळोखी चांगली.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी अं, तुमचा शेंडा आणि घडाची साईज काय होती या या वेळेला?
ह्या वेळेला गेल्या वर्षी शेंडा आणि घडाची साईज लहान होती.
बर.
ह्यावेळेस साईज ला वाढली, अं, पाकळी सुटली, शेंडा बंद आहे, शेंडा चालू आहे आणि दुसरं काही वापरलेलं नाही.
आणि मग आता ही उत्पन्न वापरलं, तुम्ही खुश आहात?
हा, खुश आहे.
अं, इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
इतर शेतकऱ्यांनी वापरावे, चांगले आहेत प्रोडक्ट.
शेतकरी मित्र, तुम्ही बघू शकताय की आज या प्लॉटला अठ्ठावीस दिवस कंप्लीट झालेत. माणिक चमचा प्लॉट आहे आणि शेंड्याची वाढ बघा, कांबीची जाडी बघा आणि घडाची साईज पण बघा आणि पाकळ्या पण बघा. तर अं, हा ओव्हरऑल अठ्ठावीस दिवसाचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता बघा. तर अं, शेतकऱ्यांना एकच म्हणणं आहे की जेवढं तुम्ही जे काय रासायनिक खतं देताय ते तशीच खाली खतं पडून राहतात किंवा फिक्सेशन होतं. त्यासाठी तुम्ही कोणत्याही रासायनिक खतासोबत बेलम एस वन आधी लिटर द्या आणि आपल्या बागेची शेंड्याची चिंता मिटवा. धन्यवाद.